रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. माझं नाव नामदेव काशीनाथ बोर महाराज, चांदोरी, आडगाव, नाशिक. मी गोदावरी ह्या नदीच्या किनारी राहत असल्यामुळे या गोदावरीचं महत्त्व इथं मी तुम्हाला अभंगामधून तुम्हाला सांगणार आहे. आपण जीवनभर जन्माला आल्यापासून मरेपर्यंत जे जे पाप करतो किंवा जे जे पुण्य करतो ते पुण्य आपल्याला सद्गती लावत असते आणि पाप केल्यानंतर आपल्याला अधोगती प्राप्त होत असते. याविषयी मी तुम्हाला इथं सांगणार आहे. आलं लक्षात? मी छोटासा अभंग इथे सांगतोय. वाचे म्हणता गंगा गंगा, सकळ दोष जातील भंगा. वाचे म्हणता गंगा गंगा, सकळ दोष जातील भंगा. दृष्टी पडता ब्रह्मगिरी, तया नाही यमपुरी. दृष्टी पडता ब्रह्मगिरी, तया नाही यमपुरी. कुशावर्ती स्नान करिता, त्याचं राहण कैलासी. दृष्टी पडता ब्रह्मगिरी, तया नाही यमपुरी. दृष्टी पडता ब्रह्मगिरी, तया नाही यमपुरी. नामा म्हणे प्रदक्षिणा, त्याच्या पुण्या नाही गणना. नामा म्हणे प्रदक्षिणा, त्याच्या पुण्या नाही गणना. दृष्टी पडता ब्रह्मगिरी, तया नाही यमपुरी. दृष्टी पडता ब्रह्मगिरी, तया नाही यमपुरी. बोला पुंडलिका विठ्ठल.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज की जय. गोदा माते की जय. बजरंग बली की जय. त्र्यंबकराज महाराज की जय. आपापले माता पिता की जय.
सब संत की जय.